गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा दर्शवला आणि त्यानंतर राज्याचं राजकारण वेगळ्याच दिशेला गेलं. Raj Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भर सभेत कौतुक करून एनडीए सह Mahayuti ला पाठिंबा दिला आणि Mahayuti च्या प्रचार सभेत मनसे नेते सहभागी होत गेले. लोकसभा निवडणुकीच्या दोन टप्प्यांचे मतदान पूर्ण झाले. आता तिसऱ्या टप्प्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray Mahayuti च्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्याचे चित्र दिसत आहे. नमस्कार, मी गौरी, टाईम महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही वर्षांपूर्वी हिंदू हृदय सम्राट BalasahebThackeray यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचे नारायण राणे आणि Raj Thackeray हे शिलेदार होते. दोन हजार पाच साली नारायण राणे यांनी शिवसेनेची साथ सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या पाठोपाठ Raj Thackeray यांनी दोन हजार सहा मध्ये Shivsena सोडून मनसे हा नवा पक्ष स्थापन केला. या दोघांचे पक्ष जरी वेगळे असले तरी मैत्री ही कायम होती. दोन हजार नऊ ला Raj Thackeray यांनी लोकसभा स्वतंत्र लढवली आणि त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. तब्बल दहा वर्षानंतर त्यांनी पुन्हा एकदा Mahayuti ला पाठिंबा दर्शवला आहे. गेल्या निवडणुकीत नरेंद्र मोदी यांच्या विरोधात असलेले Raj Thackeray यावर्षी Mahayuti सोबत आहेत. Raj Thackeray वगळता मनसेचे कार्यकर्ते Mahayuti ला भक्कम पाठिंबा देत असल्याचे दिसून येत आहे. Raj Thackeray यांनी Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे Mahayuti ला अधिक बळ मिळाले. लोकसभा न लढण्याचा Raj Thackeray यांनी निर्णय घेतला असला तरीही ते Mahayuti च्या प्रचारासाठी मैदानात उतरणार आहेत. स्पष्ट वक्तेपणा आणि मराठी माणसाचा बुलंद आवाज अशी Raj ठाकरेंची ओळख आहे. सहा मे दोन हजार तेवीस रोजी रत्नागिरीत मनसेचा जाहीर मेळावा होता आणि त्यावेळी बारसू रिफायनरी प्रकल्पासंदर्भात Raj Thackeray यांनी केलेलं भाषण चांगलंच गाजलं होतं. Raj Thackeray हे नेहमी स्थानिक मुद्द्यांवर भाष्य करतात. मुंबईप्रमाणे Konkan आतील स्थानिकांचा हक्क मिळावा या विषयांवर सुद्धा Raj Thackeray नेहमीच भाष्य करतात. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दोन हजार चौदा मध्ये शेवटची निवडणूक लढवली होती. त्यानंतर वांद्रे येथील विधानसभा पोटनिवडणुकीत पराभव झाला आणि त्यानंतर ते निवडणुकीत कधीच उभे राहिले नाहीत. तब्बल नऊ वर्षानंतर नारायण राणे लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. गेले दोन टर्म खासदार असलेले विनायक राऊत हे त्यांच्या विरोधात उभे आहेत. त्यांच्या विजयाची हॅट्रिक रोखणं हे राणेंच्या हातात आहे. काही दिवसांपूर्वी मनसे कार्यकर्त्यांनी रत्नागिरीत मेळाव्याचे आयोजन केले होते. त्या मेळाव्यात नारायण राणे यांनी एक खंत व्यक्त करत होते. ते म्हणाले, येत्या सात तारखेच्या आत Raj Thackeray सिंधुदुर्गात येतील अशी अपेक्षा करतो आणि त्या भाषणानंतर येत्या चार मे रोजी Raj ठाकरेंची तोफ रत्नागिरीत धडकणार आहे हे निश्चित झालं. गेल्या वर्षी नारायण राणे यांनी Raj ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यांच्या भेटीनंतर अनेक चर्चा रंगल्या आणि आता हे दोन्ही मित्र एकाच मंचावर दिसणार आहेत.
नारायण राणे यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray चार मे रोजी म्हणजेच उद्या सिंधुदुर्गातल्या कणकवली येथील उपरुग्णालयाच्या समोरच्या मैदानात सायंकाळी पाच वाजता जाहीर सभा घेणार आहेत. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर Raj Thackeray आणि नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंवर थेट हल्ला चढवला आहे. मात्र उद्या होणाऱ्या प्रचार सभेत Raj Thackeray काय बोलणार, उद्धव ठाकरे यांच्याविषयी नेमकी काय भाष्य करणार आणि त्यांच्या सभेनंतर Konkan आतल्या मतदारांवर काय प्रभाव पडणार हे पाहणं तेवढंच लक्षवेधी ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.